हसायचं तू एवढं? अरे बा. काय झालं प्रिशूला ही दवा पाजायला?
सर्दी झाली तिला.
दाखव कोणची दवा आहे.
ए बाबा, पडत नाही उघड.
कोणची आहे? Max cold D5 DS आहे का? प्रिशू मम्मा, तुला दवा प्यायची आता हा का? इकडे चल, दवा पी. लय नाक गळतंय ना तुला? ना रडायचं नाही, नाक जास्त गळत होतं ना तू. हे असं तू खातीस बाहेरचं, हे तुझ्या मम्मीने लाडवलंय तिला. किती किती ML आहे रे?
दोन.
2च ML द्यायचं? मग भारी दवा आहे वाटतं, पॉवरची. पॉवरफुल आहे ना पिल्लू? पॉवरफुल दवा पी. चल धर तिला, चला लवकर दवा प्या. हा, दवा प्यायची. पी पी, रडू नको. अरे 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 अरे, थांब, थांब, थांब. पिऊ दे ना पिली. अरे बा वा, वा, चांगलं बाळ आहे, हुशार बाळ. पिली, वा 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 वा, गोडे.
काय झालं पिल्लू?
गोडे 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 का दवा? गोडे.
गोड आहे म्हणा. काय नाही आलं म्हणा पप्पा.
मग तू तू असं बाहेरचं खाऊ खाऊ तर तुला अशी सर्दी व्हायला लागली. दवा गोड आहे, गोड आहे.
दवाई चांगलं आहे.
दवा गोड आहे का सांग इकडे पाय. पिल्लू, दवा गोड आहे का? अरे वा वा, गो गो ओ, धर. तुला बरं वाटेल ना मग, तू बरी होशील ना? अय, मी काय म्हणतोय तुला, इकडे पाय. तिला स्वेटर घालून ठेवत जाय. पाण्यामध्ये का बरं खेळू देते तू तिला?
ती पाण्यामध्ये कधी खेळली?
पाण्यामध्ये कधी खेळी ती? बाथरूम मध्ये घडी घडी येते.
येळी जत्रा तुमच्या त्या गोल्याचा आलाय तिला.
गोल्याचं नाही आलं, तू घडी घडी तू तिला तिकडे घेऊन जातेस बाथरूम मध्ये.
मीच जात नाही तर ती कधी जाईल?
आणि तू धुणं धुतीस तेव्हा ती येत नाही का माग माग?
ती नाही येत आता, आधी यायची, आता नाही येत.
लक्ष ठेव मग. कस काय झालं मग तिला? दात नको काढू एवढायले खेबडे.
हे बघ.
हा.
परत ते व्हिडिओ बनायची गरज नाही.
मी काय म्हणतोय, तिला सर्दी कस काय होती एवढी घडी घडी? हे हे असं जे खाईन तर मग सर्दी होईनच ना. तू हसण्यावर नको जाऊ. हसण्यावर काऊन चालली हो जास्त जरा तू? हे काय हे येडे चाळे असे? हा, माझ्या वाटायली का तुला हा? अरे अरे अरे, काय तू, मी सिरियसली बोलायला ना, तू हसण्यावर येऊ नको. तू हसण्यावर कसं काय न्यायला लागली रे? हसण्यावर कसं काय न्यायला लागली? समजाव प्रिशा हिला. प्रिशा, हिला समजून सांग.
की नाही ना.
सर्दी होईल ना.
गुंडी लावून घे ना तर लेकरू आता बाहेर पडून.
काळजी घे तिची. काय हसू नको ना एवढं. काऊन हसायली तू? हा, काऊन हसायलीस तू एवढं? अरे बा.
मम्मीला नाही मारायचं.
मी असं चेंदीन मम्मीला, तू काय करशील? मारीन मी असं चेंदीन हिला, चेंदीन मी असं. काय करशील तू?
मार मी असं.